रामायण या ग्रंथात केवळ युद्ध किंवा वनवास नाही, तर भक्तीचा महासागर लपलेला आहे. या कथा केवळ राजे रजवाड्यांच्या नाहीत, तर सामान्य माणसांमधील असामान्य भक्तीच्या आहेत. आज मी तुम्हाला घेऊन जातो एका अशा स्त्रीच्या कथेत, जिला समाजाने तुच्छ मानलं, पण प्रभू रामाने तिच्या भक्तीला सर्वात मोठा सन्मान दिला. ही कथा आहे शबरीच्या भक्तीची, जिची वाट पाहून राम स्वतः तिच्या दारी आले. चला तर मग मनपूर्वक ऐकूया ही भक्तिपूर्ण कथा. मुख्य कथा शबरीची भक्ती. शबरी ही एक आदिवासी वृद्ध स्त्री होती. ती जंगलात एकटी राहत असे आणि आपल्या गुरूंच्या सांगण्यानुसार श्रीरामाची वाट पाहत होती. तिचे आयुष्य अत्यंत साधे होते, पण तिचे मन मात्र प्रभू रामाच्या प्रती अतूट श्रद्धेने भरलेले होते. ती रोज झाडांवरून गोड बोर तोडत असे, कारण तिला वाटायचे की जेव्हा श्रीराम येतील तेव्हा त्यांना मी गोड गोड बोर खाऊ घालीन. पण शबरी इतकी निरागस होती की ती स्वतः चव घेऊन पाहायची की बोर गोड आहे का, आणि मगच ठेवायची. जरी तिला माहीत होते की हे नियमांच्या विरुद्ध आहे, पण तिचं प्रेम इतकं निष्कलंक होतं की त्या भावनेपुढे नियमही लाजले. दिवस गेले, महिने गेले, वर्षही गेली, पण शबरीची भक्ती कधीच कमी झाली नाही. आणि एक दिवस खरोखरच प्रभू राम आणि लक्ष्मण तिच्या झोपडीत आले. ती अचंबित झाली, डोळे भरून आले. श्रीरामाला पाहून तिला आयुष्याची परिपूर्णता वाटली. शबरीने ते बोर श्रीरामाला दिली. स्वतः चव घेतलेली, पण प्रेमाने निवडलेली. लक्ष्मणाला आश्चर्य वाटले, पण श्रीराम ते बोर इतक्या आनंदाने खात होते जणू अमृतच असावे. राम म्हणाले, हे बोर माझ्या आयुष्यात खाल्लेल्या सर्व फळांपेक्षा मधुर आहेत, कारण यामध्ये श्रद्धा, प्रेम आणि समर्पण आहे. शबरीचा जन्म, तिचा समाज, तिचं शिक्षण काहीही महत्त्वाचं नव्हतं, कारण श्रीरामाला भाव भक्ती होती, अहंकार नाही. आणि हे शबरीने आपल्या जीवनातून दाखवून दिले. शिकवण.
शबरीची ही कथा आपल्याला शिकवते की ईश्वर भक्ती आणि प्रेम शोधतो, जात, धर्म, शिक्षण किंवा संपत्ती नव्हे. आपलं मन शुद्ध असेल तर परमेश्वर स्वतः आपल्या दारात येतो. आज आपल्यालाही वाट पाहायची आहे श्रीरामासारख्या दिव्यतेची, श्रद्धेची आणि प्रेमाची. शबरीसारखी भक्ती आपल्या मनात असली तर जीवनात राम नक्की येतो. जय श्रीराम. आपल्याला ही कथा आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि अशीच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.